नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. येत्या दिलेल्या तारखेला डिझायनर रँगलर ब्लाऊज आपण घेणार आहोत, तो पण स्टँड कॉलरचा, आणि तेही फक्त 49 रुपयात. लिबर्टी इन्स्टिट्यूटच देऊ शकते एवढ्या कमी फीमध्ये शिकवू शकते. तुम्हाला भारतात कोणी एवढ्या कमी फीमध्ये शिकवणार नाही. तसं पाहता टेलरिंग, फॅशन डिझायनिंग फार मोठं काम आहे. अनेक जण या क्षेत्रामध्ये काम करतात, भरपूर रोजगार निर्माण झालेला आहे. त्यातल्या त्यात महिला वर्ग जास्त काम करत असतात. अनेक जण काम करत असतात, परंतु साधं साधंच काम करत असतात. त्यांना डिझायनर काय फॅशनचं काम म्हटलं की फार अवघड जातं. बरेच जण हे काम करत पण असतात, पण ज्यांना शिलाई येते, ज्यांना मशीन चालवता येते, ते काही या फॅशनच्या क्षेत्रामध्ये करू शकतात. कारण तुम्हाला मशीन तर चांगली चालवता येते, तुम्ही नेहमीचं काम तर करताच, मग एक पुढचं पाऊल उचलायला काय हरकत. ज्या महिला फॅशन करत नाही, ते डिझाईन करू शकत नाही, त्यांच्यासाठी मला सांगायचं की फॅशन करणं फार सोपं आहे लिबर्टीच्या मेथडने, काही अवघड नाही. आणि हे जर केलं तुम्ही तर तुमचं उत्पन्नही डबल वाढतं, एरवीपेक्षा जास्त, आणि तुमचं नाव पण होतं. आता पहा, साधा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज याला एक तासभर तर लागतोच, परंतु आज जो आम्ही शिकवणार आहोत येत्या वेबिनारमध्ये रँगलर कट ब्लाऊज आणि स्टँड कॉलरचा, हे तर त्याच्यापेक्षाही कमी वेळात तयार होतं आणि याची शिलाई दुप्पट मिळते आणि ह्यालाच डिझायनर ब्लाऊज म्हणतात. हा ब्लाऊज तुम्ही साडीवर पण घालू शकता, घागऱ्यावर पण घालू शकता, किंवा तुम्हाला वाटलं तर लॉंग वन पीससुद्धा याचा तयार करू शकता. एवढा सोपा ब्लाऊज आहे. चला तर येत्या दिलेल्या तारखेला जरूर अटेंड करा, तेही फक्त 49 रुपयामध्ये लिबर्टीचा वेबिनार आहे. मी दिलीप कारमपुरी, लिबर्टीचा संस्थापक. गेल्या 42 वर्षापासून लिबर्टी इन्स्टिट्यूट संस्था कार्यरत आहे. लिबर्टीचं यूट्यूब चॅनल आहे, त्यावर 5 करोडपेक्षा जास्त व्ह्युअर्स झालेले आहेत. लिबर्टीची संस्था पुण्यामध्ये शनिपार चौकात येथे आहे. तिथं वेगवेगळे कोर्सेस चालतात, 3 महिने, 6 महिने, 1 वर्षाचा फॅशन डिझायनिंग डिप्लोमासुद्धा आहे, कॉम्प्युटराइज डिप्लोमासुद्धा आहे. त्याचप्रमाणे लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं आहेत, फक्त अंगावर माप घ्यायचं आणि ते ठेवून कट करायचं, एवढी सोपी पुस्तकं आहेत आणि तेही कमी किमतीमध्ये.
लिबर्टी इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये असली, पुण्यामध्ये अनेक जणांना कोर्स करायला जमत नाही. बऱ्याच जणांची इच्छा असते पुण्यामध्ये कोर्स करायचा, त्यांच्यासाठी आम्ही बाहेर गावी जाऊन 2-2 दिवसाचे सेमिनार घेतलेले आहेत, तेही फक्त कमी फीमध्ये 100-200 रुपयामध्ये घेतलेले आहे. आजपर्यंत असे 400च्या वर सेमिनार झालेले आहेत. तर हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे एवढ्या वर्षाच्या अनुभवातून आम्ही तुम्हाला सोप्या सुटसुटीत भाषेत शिकवणार आहोत, तरी डिझायनर ब्लाऊज. यामुळे तुमचा भरपूर फायदा होणार आहे आणि यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लेवल पण वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही इतर कपड्यांमध्येही फॅशन करू शकाल. रँगलर कट, स्टँड कॉलरचा ब्लाऊज म्हणजे स्टँड कॉलर ही कुठल्याही कपड्यांना करू शकता तुम्ही, टॉपला करू शकता, पंजाबीला करू शकता, लहान मुलांच्या कपड्यांमध्ये करू शकता. ही सोपी पद्धत तुम्हाला शिकवणार आहे आम्ही लाईव्ह वेबिनारमध्ये दिलेल्या तारखेला 49 रुपयामध्ये आहे, तेही फक्त. तर जरूर अटेंड करा, खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमचा व्हॉट्सअप ग्रुपही नक्की जॉईन करा. त्यामुळे तुम्हाला आमचे लेटेस्ट अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवर मिळत राहतील. परत असा योग येणार नाही. फक्त 49 रुपयात तुम्हाला डिझायनर ब्लाऊज, तोही स्टँड कॉलरचा शिकायला मिळणार आहे. तर लगेचच नाव नोंदवा आणि आपलं सीट रिझर्व करा आणि हो, इतरांनाही नक्की सांगा.
तर नक्की अटेंड करा हा वेबिनार रँगलर कट ब्लाऊज आणि स्टँड कॉलरचा 15 जुलै दुपारी 4 वाजता आणि याविषयी माहिती तुमच्या मैत्रिणींना सुद्धा कळवा. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.